कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील नव्वद पॉईंट चार green एफ एमच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये मी आपलं स्वागत करतोय. नागपंचमी हा महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा सण. या दिवशी बत्तीस शिराळामध्ये मोठा उत्सव साजरा केला जातो. या अनुषंगाने आपल्यासोबत आज सर्पमित्र ओंकार मंडले आणि सर्पमित्र सोमनाथ माने आज आपल्या कार्यक्रमात आहेत. ओंकार सर नमस्कार, सोमनाथ सर नमस्ते.
नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपला परिचय करून द्या.
माझे नाव ओंकार मंडले. मी सर्पमित्र बत्तीस शिराळा मरेठे धरण येथे राहणार आहे. आमच्याकडं मोठ्या आनंदाने नागपंचमी सा सण साजरा केला जातो. मग ती आम्हाला छंद आहे तो नागपंचमीचा. शिराळा येथील आम्ही मोठ्या आवर्जून देवाला साजरा करतो.
ओंकार मंडले हे रेठरे धरण बत्तीस शिराळाचे आहेत, मात्र सोमनाथ माने आपण मल्लेवाडीचे आहात, मिरज तालुक्यातील. आपणास हा छंद कशा पद्धतीने लागला सर्पमित्राचा?
हा ओंकार मंडले हा रेठरे धरणमध्ये राहतो आणि तो इथे मामाच्या गावी म्हणजे मल्लेवाडी, माझं गाव मल्लेवाडी, मल्लेवाडीमध्ये राहायला आला आणि तो माझा एकदम म्हणजे खास मित्र आहे. आणि त्याच्यामुळे मला तो जसा धरतो त्या पद्धतीनं मी पण धरायचा प्रयत्न करत करत तो छंद मलाही लागला आणि तेव्हापासून आम्ही दोघे एकदम म्हणजे साप असं न व्यवस्थितरित्या धरून त्यांना निसर्गरम्य वातावरणात आम्ही रेस्क्यू करतो आहे.
शेतकरी बंधूंनो, ओंकार असेल किंवा सोमनाथ असेल, हे एक निसर्गपूरक काम करत आहेत. ज्या ठिकाणी बाबा एखाद्या घरामध्ये किंवा आपल्या एखाद्या शेतामध्ये घोणस असतील, मण्यार असतील किंवा नाग असतील, असे विषारी साप आलेले असतील. साप म्हटलं तर आपण भयभीत होतो. साप म्हटलं तर आपल्या तोंडातून पहिला एक शब्द येतो, आई गं, आणि आपल्याला देवाची आठवण येते. मात्र ही मुलं एक चांगलं काम करत आहेत, निसर्गपूरक काम करत आहेत. त्यांच्या या कार्याला आपला सलामत असेल. ओंकार, माझा प्रश्न तुमच्यासाठी आहे. आपण बत्तीस शिराळामध्ये एक उत्साह मोठा असतो आणि आपण सर्पमित्र आहात. हा सर्पमित्राचा वारसा आपणास घरातून मिळाला का?
हो.
कशा पद्धतीने मिळाला?
असंच मित्राच्या येण्या पद्धतीने आम्ही नागबीग धरायचं, पूजा बिजा करायचं, असं आम्ही शिकत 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 धरत शिकवत असं त्यावेळेला आम्हाला नाद लागला.
ओके. ओंकार, वयाच्या कितव्या वर्षापासून आपण हे नाग पकडायचं आणि रेस्क्यू करायचं काम करताय? सतरा
सतराव्या वर्षापर्यंत आम्ही हे.
कधी भीती वाटली नाही का बाबा आपण साप पकडायला लागलोय, साप म्हटलं किंवा नाग, त्याचा काय अंदाज नाही, शेवटी ते एक जनावर आहे, कधी भीती वाटली नाही का?
भीती वाटते, पण आम्हाला नाद आहे, त्यामुळे आम्ही पुढला आम्हाला जरी फोन आला तरी बी आम्ही लगेच असं अर्जंट जातो तिथे, मग काय असेल बघायला, कारण की शेतकरी भेटत नाही, एक एक जनावर मारते ते, त्यामध्ये आम्ही मारू नये म्हणून आम्ही लगेच अर्जंट जाऊन ते स साप रेस्क्यू करून आम्ही सोडतो आहे.
हा जो सर्प आपण पकडताय, हा पहिल्यांदा पकडत असताना कोणती काळजी घेताय? प्रथम उपचार किंवा कसा आहे पकडायचे आपल्याकडे जे काही साधनं आहेत ही कोणती आहेत आपल्याकडे?
आमच्याकडे स्टिक आहे, मग ते ना आम्ही पहिले असं स्टिक आहे म्हणजे अडचणीत बिन जर असलं ना तर आम्ही त्याला पद्धतशीर असं वळवून धरतो आपलं. मग त्यामुळे ते मग बाहेर आणून पो आपल्या भरणीत बिरणीत घालून पोत्यात मग आम्ही त्याला वाद नेऊन सोडतो.
सोमनाथ, आता माझा प्रश्न तुमच्यासाठी आहे. ओंकार एक बत्तीस रायाचा आहे, त्याला तिथं वारसा आहे, मात्र तुम्हाला काही वारसा नाही, मात्र तुम्ही मित्राच्या संगतीने सर्पमित्राचं काम करत आहे. पहिल्यांदा जेव्हा सर्प पकडला त्या दिवशीची आपली भावना काय होती?
पहिल्यांदा ज्या वेळेला सर्प धरला मी, तो गो धामीन जातीचा साप होता. पण मला मित्राने माझ्या मला सांगितलं की धामीन ही जात खूप चपळ असते आणि ती बिनविषारी आहे, त्यामुळे मी बिनधास्त धरलो. आणि ज्यावेळेला पहिल्यांदा धरलो त्यावेळेला थोडी भीती वाटली, पण परत परत जसं साप धरायला चालू केलं म्हणजे तेव्हापासून मग भीती पूर्णपणे मोडलेली आहे आता. आणि जेव्हा जेव्हा मी शेतकऱ्यांच्या घरी साप ना कुठलाही बिनविषारी विषारी साप निघतो त्यावेळेला आम्हाला फोन येतात, त्यावेळेला आम्ही तिथे लगेच त्याच ठिकाणी जाऊन तो साप किंवा कोणताही साप, कोणत्याही जातीचा साप असला रेस्क्यू करतो आणि त्याला निसर्गरम्य वातावरणात त्याच्या जागी सोडून येतो.
पहिल्यांदा आपण जो साप पकडला तो कोणत्या जातीचा होता, काय आठवतंय का आपण सतराव्या वर्षी?
नाग जातीचा साप होता. मग आम्ही आम्हाला बी एवढा अनुभव नव्हता, तरी बी आम्हाला फ शेतकऱ्यांनी बोलवलो, मग आम्ही गेलो लगेच, तर आम्ही बघितलं तर हा विषारी जातीचा साप होता. मग आम्ही शेतकऱ्यांना सांगितलं हा विषारी जातीचा साप आहे आणि तुम्ही जरा काळजी करून हे बघा. मग तेवढ्यात आम्ही पोचलो. मग तिथं पोचल्यावर बघितलो तर नाग हा जातीचा साप होता. मग तेव्हा आम्ही लगेच बघितलो तर त्याला धरायचा प्रयत्न केला, तो बा लय चपळ होता, त्यामुळे सारखा असं हे करत होता, फणी काढून आमच्या अंगावर यायचा असं करत होता. मग तरी आम्ही त्याला धरलो, मग भरणीत घालून त्याला निसर्गाच्या वातावरणात सोडलो.
ओंकार, रेठरे धरणमध्ये म्हटलं तर आता तुमचं बत्तीस रायाच्या जवळ असल्यामुळे तुम्हाला सापाची घरा घरातून वारसा असतो. बऱ्यापैकी लोक तिथं सर्पमित्र आहेत का?
हो, आहेत ना.
आपल्या घरात म्हणजे तुमचे वडील, तुमचे आजोबा असे सर्पमित्र होते, त्यांच्याशी आपण कधी जात होता काय सर्प पकडण्यासाठी?
नाही नाही, आम्हीच मित्राच्या ह्याच्यावर जात होतो. मित्र आम्हाला बोलवायचे धरा, मग आम्ही त्याच्या ह्याने जायचं. मग त्याच्यामुळं आम्हाला एक नाद लागला, मग ते आम्ही धरत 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 मग असं हे झालो.
ओके. सोमनाथ, ओंकार आल्यापासून ओंकारच्या साथीने किती आत्तापर्यंत सर्प रेस्क्यू केले आहे पकडून?
जवळपास चार साडेचार पाच वर्ष झाले.
हा माझा मित्र आहे आणि इथं आला आहे तो मल्लेवाडीमध्ये. जवळपास आम्ही शंभर प्लस साप धरल्यात वेगवेगळ्या जातीचे. हां,
त्यामध्ये कोणकोणत्या जातीचे पकडले आहेत?
सर्व जातीचे पकडल्यात. घोणस, नाग, धामीन, धामण जातीचा साप आणि कवड्या, विरुळ ह्या जातीचे आम्ही साप पकडल्यात. प एकदम विषारी असतो तो. मण्यार वगैरे आपल्याकडं अजून आढळलेला नाही. हां, तो ती जात अजून आपल्याकडे नाही. पण आपल्याकडे जास्तीत जास्त म्हटला तर एक धामण आणि घोणस आणि नाग हे साप आपल्याकडे भरपूर निघतात.
ओंकार, अडचणीच्या ठिकाणी एखादा नाग आहे किंवा मण्यार आहे किंवा घोणस आहे, असे साप आहेत, ज्यावेळी आपण जीवावर उदार होऊन पकडलेला आहात, असा कोणता कोणता क्षण आपणास अजूनही जाणवतो अडचणीच्या ठिकाणचा?
म्हणजे तसं म्हणजे मल्लेवाडीतच घडले. एका हिरीत दोन घोणस जातीच्या साप होतं. मग त्याला पायऱ्या बी नव्हत्या आणि म्हणजे नुसतं हिर होती, पायऱ्या नव्हत्या, काय नव्हत्या. मग त्याला रश्शीच्या स रश्शी धरून जायचं होतं खाली. मग मित्रासनी सांगितलं असंच जायला लागतं. मग आम्ही क क ही केलो, रस्सी एक घेऊन गेलो आणि त्या शेतकऱ्याला सांगितलं की असं असं त्याला धरायला लागते म्हणून. मग तो मग किती दिवस पडलेत म्हणलं, ते म्हणला सात आठ दिवस झाला आम्ही हिरीत आमच्या दोन साप आहेत म्हणून. मग आम्ही बघायला गेलो, मग बघितलं तर दोन घोणस जाती साप होते. मग ते एका कट्ट्यावर बसत होते पाण्याच्या वरच्या ठिकाणी. मग आम्ही कासऱ्याच्या साहाय्याने खाली गेलो. मग आम्हाला मग भ्या वाटत होतं खरं, तरी बी आम्ही गेलो, कारण की त्यांचा जीव वाचवायचा होता. मग आम्ही गेलो, मग ते धरलो. धरल्यावर मग आम्हाला शेतकऱ्याने सांगितलं की असं असं आमचं सात सात आठ दिवस झालं शे हिरीत होते, आम्हाला माहीत नव्हतं. मग आम्हा आम्ही त्यासनी सांगितलं, आम्हाला आमचा नंबर घ्या, आम्हाला केव्हाही फ साप आला काय झालं तर आम्हाला कॉल करा म्हणून.
ज्या वेळेला एखाद्या घरात नाग गेलेला असतो आणि आपण नाग पकडता, त्यावेळेला नंतर तो निसर्गपूरक वातावरणात कुठे सोडता?
असं म्हणजे सरकारी फॉरेस्ट अधिकार असते ना, त्याच्यामध्ये आम्ही सोडतो.
ओके. एखाद्या शेतकऱ्याच्या किंवा एखाद्याच्या घरात ज्यावेळेला नाग म्हणजे सर्प येतात, त्यानंतर तुम्ही आपण पकडता आणि त्याला रेस्क्यू करता, त्यावेळी त्या घरच्यांचा समाधान कशा पद्धतीने असतं?
खूप आनंद असतो त्यांना, खूप आनंद. म्हणजे आम्हाला एवढं त्यांनी तुम्ही आमच्यासाठी वेळ काढून आला किंवा ते धरला, आमच्या भीती खूप असते त्यांच्या मनात. पण ते ज्या वेळेला आम्ही धरतो त्यावेळेला आम्हाला ते हे उत्सुकानं म्हणतात की धन्यवाद, thank you म्हणतात. चहा पण प्या म्हणतात, चहा करतो, चहा प्या, बसा. पण असं आनंद असतो त्यांच्यापाशी.
अडचणीच्या ठिकाणी कधी साप आहे आणि साप पकडला आहे, त्यानंतर काय मानधन वगैरे आपण त्यांच्याकडनं घेतलं आहे का हे समाज उपयोगी काम चालू आहे?
फक्त मदत, मानधन वगैरे काही नाही. आणि कुठल्याही सर्पमित्राला म्हणजे कोण म्हणजे त्याच्या पैसे मागू शकत नाही आणि आम्ही काय म्हणजे असं पैसे घेत नाही.
ओंकार, आता आपण सर्पमित्र आहात, आपणा शासनाची काय आयडेंटिटी वगैरे मिळाली आहे का सर्पमित्राची?
प्रोसेसमध्ये आहे अजून, लवकरात लवकर मिळेल.
शेवटचा प्रश्न मला की आत्ताच मल्लेवाडीमध्ये आला, तुमच्या स सहवासात सोमनाथ शिकला आणि अजून काही मुलं जी सर्पमित्र आहे शिकण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना आपण कशा पद्धतीने मार्गदर्शन करत आहात?
त्यासनी आम्ही घेऊन जातो आहे संघ, त्यासनी आम्ही सांगतो हा बिनविषारी साप, धामीन जरी निघाली तर आम्ही सांगतो बिनविषारी साप आहे. मग आम्ही मी पहिला धरून मग त्याला सांगतो असं असं आहे म्हणून, मग त्याला जे सांगतो मग तिने माझ्या संघ जे येतात अंकुश, आकाश, त्यासनी मी सांगतो की हा साप बिनविषारी आहे. मग ह्या त्यामुळे ह्या जरी चावला तरी बी ह्याचं काय हे होत नाहीत, इफेक्ट होत नाहीत. मग त्या त्या प्रकारे आम्ही मित्राला सल्ला देतो की तुम्ही जरी मी जरी नसलो तर तुम्ही जाऊन शेतकऱ्याची मदत करा आणि तो साप तुम्ही रेस्क्यू करा.
ओके. सोमनाथ, आता किती जणांचा ग्रुप झाला आहे आपला सर्पमित्रांचा?
जवळपास आम्ही चौघंजण आहे. दोन माझे मित्र आकाश आणि अंकुश आणि ओंकार. ओंकार हा आमचा तसं बघायला गेलं तर गुरुच आहे. तोच आम्हाला शिकवला आहे सगळं. त्याला आम्ही गुरुप्रमाणेच समजतो आणि त्याच्याकडूनच आम्ही हा ही कला शिकलेली आहे. कला म्हणण्यापेक्षा एक छंद.
एक छंद.
साप कसं मूक जनावर आहे ते, मारण्यापेक्षा वाचवणं हे महत्त्वाचं आम्हाला वाटलं आणि आम्हाला हा नाद आहे आणि इथून पुढे पण हा राहणार नाद.
तर शेतकरी बंधूंनो, हे होते ओंकार मंडले आणि सोमनाथ माने, ज्यांच्याशी आपण आज नागपंचमीच्या निमित्तानं हे सर्पमित्र आहेत त्यांच्याशी आज चांगल्या गप्पा मारल्या. ओंकार मंडले हा रेट रेठरे धरणचा आहे, जे जे बत्तीस शिराळ्याच्या नजीक गाव आहे. मात्र तो आता सुट्टीसाठी मल्लेवाडी येथे वास्तव्यास आहे आणि त्यानं तीन ते चार जणांना सर्पमित्र केलेला आहे, रेस्क्यू केलेला आहे. त्याच्या या अभियानाला आपण पण शुभेच्छा देऊया. त्याचा मोबाईल नंबर क्रमांक जाणून घेऊया.
माझा मोबाईल नंबर आहे नव्वद बावीस पंच्याहत्तर ब्याऐंशी चव्वेचाळीस.
सोमनाथचा मोबाईल नंबर हा आहे.
अठ्ठ्याण्णव बावीस एक्याऐंशी तेरा बारा.
जरी कदाचित आपल्यावर सुद्धा वेळ आली, आपल्या घरामध्ये आपल्या शेतामध्ये जर काही सर्प निघाला तर आपण त्यांना या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, त्यांच्याशी मार्गदर्शन घेऊ शकता, त्यांना बोलवू शकता. तर शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार ॲट green fm नव्वद पॉईंट चार.
माझं शिवार.